प्रजासत्ताक दिनानिमित्त दादरच्या शिवाजी पार्क मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वचनबद्ध आहे. नदीजोड प्रकल्पाद्वारे MAHARASHTRA दुष्काळमुक्त केला जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. पुणे पोलीस मुख्यालयात झालेल्या सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं, तर ठाण्यात साकेत इथल्या पोलीस मैदानात झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. MUMBAI बंदरात 1944मध्ये मालवाहू जहाजाला लागलेली आग आटोक्यात आणण्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या आगीच्या बंबांचं जतन अग्निशमन दलानं केलं असून त्याच्या संरक्षित आणि पुनरुज्जीवित रुपाचं अनावरण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. टर्न टेबल शिडीची सुविधा प्रथमच या वाहनावर उपलब्ध झाली होती. राज्य सरकारच्या 150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा उपक्रमाअंतर्गत 9 सरकारी कार्यालयांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याचं मुख्यमंत्री कार्यालयानं निवेदनाद्वारे जाहीर केलं आहे. यात जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय, पनवेल महानगरपालिका, नाशिक पोलीस आयुक्त कार्यालय, नागपूर विभागीय आयुक्त कार्यालय आणि नांदेड पोलीस महानिरीक्षक कार्यालय तसंच तंत्रशिक्षण संचालनालय, MAHARASHTRA सागरी मंडळ आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या कार्यालयांचाही यात समावेश आहे. महसूल गुप्तचर संचालनालयानं सातारा जिल्ह्यात मेफेड्रॉन या अंमली पदार्थांचं उत्पादन करणारं एक केंद्र उद्ध्वस्त करून 55 कोटी रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. गेल्या शुक्रवारी ही कारवाई केल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात.